दुष्काळी परिस्थितीमध्ये जगायचे कसे असा प्रश्न पाथर्डी तालुक्यातील खंडोबावाडी येथील आदिवासी भटक्यांना पडला. दुष्काळी परिस्थितीची दखल घेत पुण्याच्या मानाच्या गणपती असलेल्या कसबा गणपती मंडळानं गाव दत्तक घेऊन सर्वसामान्य माणसाला जगण्यासाठी आधार दिला. गणेश उत्सवात एक मूठ धान्य दुष्काळग्रस्तांसाठी असा उपक्रम राबवत गोळा झालेलं गहू, तांदूळ, साखर, हरभरा डाळ, तूर डाळ असे एकाहत्तर क्विंटल धान्य संपूर्ण ग्रामस्थांना वाटप करण्यात आल्यानं भटक्या बांधवांची दिवाळी आता मात्र गोड होणार आहे. गावात प्रामुख्यानं लमाण आणि धनगर बांधवांची वस्ती आहे. लोकसहभागातून सार्वजनिक विकास करण्याची संकल्पना मांडत मंडळाच्या वतीनं एकाहत्तर क्विंटल धान्य, जिल्हा परिषद शाळेला एक संगणक संच, वीस हजार लिटर पाण्याची टाकी आदीचा शुभारंभ करून गावचा विकास करण्यास सुरुवात झाली आहे.
ग्रामदैवत आणि मानाचा पहिला श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यावर्षी महाराष्ट्रातली दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेऊन एक मूठ दुष्काळासाठी आपण गणपतीमध्ये गणेशोत्सवामध्ये ही योजना आपण राबवली होती. त्याला पुणेकरांनी उदंड असा प्रतिसाद दिला. आपण जर आता बघत असाल तर जे जमा झालेलं एकाहत्तर क्विंटल जे धान्य आहे तर ते आपण खंडोबाची वाडी पाथर्डी तालुक्यातल्या गावामध्ये आपण आता ते प्रदान करत आहोत. तसंच मंडळातर्फे एक संगणक इथल्या शाळेला भेट देण्यात आलेला आहे आणि लोकसहभाग आणि मंडळ या याचा एक समन्वय करून गाव गाव आणि मंडळ याचा एक समन्वय करून आपण पाच वर्षासाठी गाव दत्तक घेतलेले आहे. दत्तक योजनेमध्ये आपण पहिल्यांदा एक पाण्याची टाकी, जिथं प्रचंड पाण्याची समस्या आहे, तर पहिले आपण एक पाण्याची टाकी आपण इथं आपण तयार करतो, त्याचं भूमिपूजनही आता आपण झालेलं आहे. पण हा एक वेगळा पायंडा सगळ्या गणेश मंडळांना आवाहन करून करतोय की महाराष्ट्रातली दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेऊन आपणही आजूबाजूच्या खेड्यापाड्यांमध्ये जास्तीत जास्त मदत करावी. जे आपण धान्य दिलेलं आहे त्याच्यात ज्वारी, बाजरी, तूर डाळ, गहू आणि साखर या पाच वस्तू आहेत. सुमारे एकाहत्तर क्विंटल असं ते धान्य तयार झालेलं आहे. हे सगळ्या भाविक भक्तांनी दिले, तर ते आपण आता इथं देतोय. आणि पंचवीस हजार लिटरची पाण्याची टाकी साधारण त्याची किंमत होईल पाच ते सहा लाखाच्या दरम्यान, अशी आपण इथं आता आपण टाकी त्यांना उपलब्ध करून देत आहोत.
विकासाच्या कामाला ग्रामस्थांकडून साथ मिळत एक नवचैतन्य निर्माण झालंय. गावकऱ्यांनी या उपक्रमाचं स्वागत केलं.
गणपतीच्या योगाने आमचं एकदम सुरळीत सण पार पडताय. त्यांनी आम्हाला डाळ, गूळ, साखर, गहू, तांदूळ सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. आम्हाला गोरगरिबाला साड्या बिड्या व्यवस्थित दिलेल्या आहेत. पाण्याची टाकी दिली, कॉम्प्युटर दिलं, रस्त्याचं हे करू म्हणले, काम करू म्हणले. एवढं असं कोण करणार आहे? इथून मागं आम्ही मस्त मतदानवाल्याला मतदान हे सगळं केलेलं आहे, पण आम्हाला कोणीच काहीच दिलेलं नाही अजून. प्रसाद असा कोणताच नाही. तसा यांनी आम्हाला भरपूर प्रसाद दिला. आमचा सण एकदम साजरा झाला.
आम्ही अ, न- गोरगरिबांना आम्हाला यांनी सहकार्य केलं, आमचं धन्य धन्य यांना.
गावातील सर्व माता भगिनींना भाऊबीजेसाठी साड्याही भेट देण्यात आल्या. गावातील एका वयोवृद्ध निराधार महिलेला मंडळामार्फत घरही बांधून देण्यात येणार आहे.
कसबा गणपती मंडळानं आमचं गाव पाच वर्षासाठी दत्तक घेतलं आणि याचा सर्व ग्रामस्थांना मनस्वी आनंद झालेला आहे. आनंद याच्यासाठी झाला की आमचं गाव हे पाथर्डी तालुक्यातील अत्यंत दुर्गम आणि अविकसित असं गाव आहे की ज्या गावाला अजूनही स्वतंत्र ग्रामपंचायत नाही. गावाची लोकसंख्या एक हजाराच्या आसपास आहे आणि आता कसबा गणपती मंडळाने आताच नुकतंच आमचं टाकीचं भूमिपूजन वगैरे केलं. हे सगळे कामं आम्हाला निश्चित प्रेरणादायी ठरतील. भविष्यामध्ये जी वाडीचं जे चित्र आहे, जे भौगोलिक चित्र आहे, निश्चितपणे ते बदललेलं दिसेल. पाण्याची पाण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या योजना आहेत, ते ते राबवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहेत.
पुण्याच्या मानाच्या गणपती असलेल्या कसबा गणपती मंडळानं हा अभिनव उपक्रम राबवलाय. या मंडळाचं मात्र आता सर्वत्र स्वागत होत आहे. सी मूव्हीज एन न्यूज साठी प्रतिनिधी अमोल कांकऱ्यांसह कॅमेरामन मुकुंद लोहिया, पाथर्डी.